असा झणझणीत चिकन रस्सा कधी पाहिलाय? तर चला आज आपण बनवणार आहोत अगदी घरचा पण हॉटेल लेवलचा लाल भडक चवदार चिकन रस्सा. चला तर आता सुरुवात करूया. आता एक खलबत्ता घ्या, त्यामध्ये दहा ते बारा पाकळ्या लसूण, थोडंसं आलं, आवडीनुसार हिरवी मिरची आणि एक मूठभर कोथिंबीर घ्यायची बारीक चिरलेली. आता हे चांगलं बारीक करायचं. आता हा हिरवा मसाला जितका बारीक तितका मसाला चिकनमध्ये छान मुरतो. आता हा हिरवा मसाला चांगला बारीक करून झालेला आहे, बघू शकता. आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या चिकनला परफेक्ट चव देणाऱ्या खास मॅरिनेशनपासून. मॅरिनेशन जितकं नीट असेल तितकं चिकन रसदार आणि चवदार होतं. आता आपण जो हिरवा मसाला बारीक केला आहे ठेचून, तो आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. मी इतका घेतला आहे. आता हे चांगलं हाताने चोळून घ्यायचं. आता हा हिरवा मसाला चिकनच्या प्रत्येक तुकड्यात आतमध्ये गेला पाहिजे. आता हा हिरवा मसाला लावून घेतलेलं चिकन आहे, हे आपण तीस मिनिटे किमान मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवायचं. आता काळ्या मसाल्यासाठी आपण इथे उभा चिरलेला एक कांदा खमंग भाजण्यासाठी ठेवलेला आहे. हा मसाला जितका भाजला जातो तितकी रेसिपी खमंग आणि झणझणीत होते. कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता इथे मी ताजं ओलं खोबरं घेतलं आहे. आता हे खोबरं एकदम खमंग लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. हा मसाला भाजताना गॅसची जी आच असते ती कमी करायची. याने काय होतं, हळू आचेवरती भाजल्याने खमंगपणा असतो तो दुगणा होतो. आता आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये ताजी हिरवी कोथिंबीर घालायची. आता इथे थोडंसं आलं किसून घालायचं. आता सोललेला दहा पाकळ्या लसूण घालून घ्यायचा. आता अधिक चव येण्यासाठी आपण इथे गरम मसाला घालायचा. दालचिनी, लवंगा, बडीशेप, जायपत्री, जायफळ, काळी मिरी, वेलदोडे, जिरा धणा पावडर आणि तमालपत्र आणि सुंठ हे हलक्या आचेवर भाजून ह्याची पावडर बारीक केलेली आहे. आता हा जो मसाला आहे हा चांगला चुरून घ्यायचा, म्हणजेच एकजीव चांगलं करून घ्यायचं. आता हा जो एकजीव केलेला मसाला आहे तो आपण दगडी पाट्यावरती वाटून घेणार आहोत, कारण पाट्यावरच्या मसाल्याला एक वेगळीच चव असते आणि त्याचा सुगंध अख्ख्या घरभर पसरून जातो.
आता हा मसाला हलक्या हाताने दाबून दाबून आपण वाटायला सुरुवात करायची. आता हा मसाला हळूहळू पाट्यावरती पसरत जाईल. वरवंटा पुढे मागे करताना मसाला एकदम बारीक होतो. पाट्यावरच्या मसाल्याची टेक्स्चर जाडी नसते, तर अगदी तेल सुटावं इतकी नरम आणि सुगंधी असते ती. हा आपला काळा मसाला पाट्यावरती बारीक करून झालेला आहे. यामुळे रेसिपीचा जो स्वाद आहे तो दुप्पट नाही तर चौपट वाढतो. आता इथे फोडणीसाठी लसूण चांगला ठेचून घ्यायचा. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, ठेचलेला लसूण, बारीक केलेला टोमॅटो आणि हिरवी कोथिंबीर घेतली आहे. चला तर आता आपण फोडणीची सुरुवात करूया. सर्वात आधी पातेलं गॅसवरती ठेवून त्यामध्ये फोडणीसाठी तेल घालून घेऊया. आता हे तेल छान तापलं की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा. आता हा लसूण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा. लसूण चांगला परतल्यावर जो फ्लेवर असतो ना तो पदार्थाला खास चव आणतो. आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. आता हा कांदा एकदम छान तेलामध्ये चांगला पोळून घ्यायचा. कांदा गुलाबी झाला की मसाला गोडसर होतो, म्हणून कांदा आहे हा एकदम सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा. आपण आवडीनुसार टोमॅटो सुद्धा घालू शकतो. मी इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा घातला आहे. कांदा छान परतला आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत ते मसाले. आता इथे आपण दोन चमचे घरगुती मसाला घेतला आहे आणि दोन चमचे मालवणी मसाला घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घालायची आणि इथे मी दोन चमचे स्वादासाठी चिकन मसाला घातला आहे. आता हे मसाले तेलामध्ये टाकले की एक मिनिट साधारण हे परतून घ्यायचे. मसाले चांगले तेलामध्ये परतले की त्याचा रंग, सुगंध आणि चव हा तिपटीने वाढतो. मसाला छान तेलामध्ये परतला की आता सर्वात महत्त्वाची स्टेप चिकन घालायचं. आता लगेच आपण हे मिक्स करून घेऊया. चांगलं पळीने वर खाली करायचं.
चिकन मसाल्यात पडताच त्याचा रंग बदलू लागतो. आता मी इथे मगाशी वाटलेलं थोडंसं वाटणाचं जे पाणी होतं ते घालून घेतलंय. आता हा जो मसाला आहे ना तो चिकनच्या प्रत्येक तुकड्यावर नीट लागला गेला पाहिजे. मसाला घालायच्या आधी आपण हे पाच मिनिटं वाफवायला ठेवायचं. हे थोडंसं हिरव्या मसाल्याचं जे पाणी आहे जे आपण चिकन मॅरिनेशनला ठेवलं होतं ते घालून घेते. चिकन नीट परतल्यावर जो मसाल्याचा तेलकटपणा असतो ना तो वरती येतो, तेव्हाच आपण पाणी घालायचं असतं. बघू शकता एकदम छान चिकन परतलेलं आहे. आता मसाला आणि चिकन छान परतून झाले तर एक दहा मिनिटं हे चिकन वाफवायला ठेवायचं. या दहा मिनिटाच्या वाफेनेच रश्श्याला खमंगपणा येतो, त्यामुळे अजिबात घाई करायची नाही. आता आपली दहा मिनिटं झालेली आहेत आणि आता हे जे गरम पाणी आहे ते आपण चिकनमध्ये ओतून घेऊया. आता आपण जो मसाला केला आहे कांदा खोबऱ्याचं भाजून घेतलेलं वाटण ते आता आपण यामध्ये घालून घ्यायचं. छान आपण हे एकजीव करायचं. वाटणाचं पाणी घालते. आता रशावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. आता या रशावरती झाकण ठेवायचं दहा मिनिटं आणि चांगली रशाला उकळी येऊन द्यायची. आता छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. चिकन आपल्या पसंतीनुसार पातळ किंवा घट्ट ठेवायचं.
आता आपण चिकन शिजलं आहे की नाही ते बघूया. शिजलेलं आहे. आता एक पाच मिनिटं आपण छान वाफ येऊन द्यायची. बघू शकता मसाल्याचा रंग एकदम आतमध्ये छान मुरलेला आहे. आता उकळत्या रशावरती छान कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटं झाकण मारून ठेवायचं. बघा हा रंग किती सुंदर उठलाय. मसाला सुद्धा परफेक्ट तेल सोडून छान आतमध्ये मुरलेला आहे. तर आपला गावरान पद्धतीचा झणझणीत चिकन रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.